तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
कोणता मोठा राजकीय निर्णय घेणार ajit pawar? लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वच राजकीय पक्षांनी विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. तशा प्रकारची सूचक वक्तव्ये स्वतः ajit pawar करत आहेत. ajit pawar निर्णय जाहीर करून त्या निर्णयावर ठाम राहिल्यास बारामतीच्या राजकारणाला कलाटणी मिळेल. बारामतीच्या राजकारणात पहिल्यांदाच हा बदल पाहायला मिळेल. लोकसभेचा पराभव उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या जिव्हारी लागल्याचं पाहायला मिळालंय. बारामतीमध्ये आज अजित पवारांनी पराभवाबाबत खंत व्यक्त केली. यावेळी त्यांनी बारामतीला मी सोडून आमदार मिळाला पाहिजे, म्हणजे कामाची तुलना करता येईल असं ते म्हणाले. तर सुनील तटकरेही परवा म्हणाले, हे काय झालं असा दाखलाही अजित पवारांनी यावेळी दिला. त्याचबरोबर एवढा विकास करूनही बारामती हरल्याची खंत अजित पवारांनी यावेळी व्यक्त केली. तर उपस्थित कार्यकर्त्यांनी अजित पवारांनाच निवडणूक लढण्याची विनंती करत गोंधळ घातला. विधानसभेत ajit pawar निवडणूक लढवणार आहेत अशी माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. ajit pawar आमचे कॅप्टन आहेत, ते मध्ये शस्त्र टाकणार नाहीत. त्यांनी केवळ गेल्या निवडणुकीची व्यथा मांडली असं स्पष्टीकरण भुजबळांनी दिलंय. तर ajit pawar बारामतीतून निवडणूक हरणार आहेत आणि ते त्यांनाही माहीत आहे असा हल्लाबोल संजय राऊतांनी अजित पवारांवर केलाय. विजय वडेट्टीवारांनी अजित पवारांवर निशाणा साधला. शरद पवारांपुढे टिकाव लागणार नाही असं अजित पवारांना दिसतं, त्यामुळे त्यांनी चूक मान्य केल्याची टीका वडेट्टीवारांनी केली. दरम्यान घरामध्ये फूट पाडणं समाजाला आवडत नाही, याबाबत अनुभवही घेतलाय आणि चूक मान्य केली असं विधान अजित पवारांनी केलं होतं. यावर वडेट्टीवारांनी टीका केली. ajit pawar नैराश्यातून असे विधान करत असल्याची टीका वडेट्टीवारांनी केली. ajit pawar यांना बरोबर घेतल्यानं भाजपची विश्वासार्हता कमी झाली आहे. महाराष्ट्रातच नाही तर देशात कमी झाली आहे. त्यामुळे ते त्यांना म्हणू शकतील, आता तुम्ही थोडंसं दूर उभं राहा, निवडणुकीनंतर परत आपण जवळ येऊ. आता तुम्ही वेगळी निवडणुका लढवा, निवडणूक झाल्यानंतर आपण परत बरोबर येऊ. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.